श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी एंजल नंबर, जे आधीच सांगितलेले आहेत, पण बरेच मला असे कमेंट आले की ताई आमच्याकडून तो व्हिडिओ मिस झालेला आहे आणि आमच्यासाठी तो पुन्हा करा. इतके इतके जबरदस्त 2 नंबर सांगणार आहे की ते 2 नंबर जर तुम्ही कष्टात कमी पडला नाही, तुमच्या आयुष्यात तुम्ही कर्म चांगले ठेवलेत तर हे 2 नंबर तुमचे आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाहीत. हे माझे तुम्हाला वचन आहे, कारण मी स्वतः अनुभवलेले. कशासाठी? आर्थिक समस्यांसाठी, बाकी कशासाठी नाही. पैसा हवा असेल तर तुम्हाला हे 2 फक्त नियमित, अगदी नियमित हे 2 अंक तुम्हाला लिहायचे आहेत. आता आज मी गडबडीत होते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे आज मी लिहिलेले नाहीत, पण तुम्हाला आज माहिती त्याची देणार आहे की हे अंक लिहिल्यामुळं काय फायदा होतो. तर सगळ्यात आधी त्याच्याही आधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की असाच मॅजिकल अंक आणि सिम्बॉल असलेलं कुबेर ATM card आता जरा पसाऱ्यात आहे दाखवायला, उद्या दाखवेन मी तुम्हाला. आपल्याकडं कुबेर ATM card आहे ज्याच्यावर लक्ष्मीचे परत कुबेर भगवानांचे फोटोज आहेत, शिवाय काही असे मॅजिकल अंक त्याच्यावर आहेत ज्याच्यामुळे तुमचं आयुष्य बदलेल, आर्थिक बिकट परिस्थितीतून तुम्ही बाहेर याल. 1.25 लक्ष अभिमंत्रित जप केलेले ते कार्ड आहे आणि सर्व सिद्ध केलेलं आहे, पूर्णपणे सिद्ध करून तुम्हाला ते देणार आहे की तुमच्या परिवाराला त्याचा फायदा आणि फायदाच व्हावा. तर ते ज्यांना हवं आहे, ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे, बऱ्याच जणांनी घेतलंही आहे. तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा. आता अशाच मॅजिकल अंकांबद्दल बोलूया. अगदी छोटासा व्हिडिओ असणार आहे. 2 अंक, पहिला अंक म्हणजे 2 अंक सांगणार आहे, त्यातला पहिला अंक आहे 24. आपला शुक्र पर्वत हा असतो. डाव्या हाताचा या जागेवर तुम्हाला 24 अंक दररोज निळ्या किंवा हिरव्या पेनाने लिहायचा आहे. इथे फक्त आणि फक्त इथे, बाकी कुठेही नाही. 24 अंक तुम्हाला इथे लिहायचा आहे. 24 म्हणजे 2 आणि 4 6 बेरीज होते. 2 अंक आणि 4 अंक हे दोन्हीही विशेष प्रगतिकारक अंक आहेत, शुक्राचे अंक आहेत, त्यामुळे ते आपल्याला दिवस रात्र प्रगती देतात. 24 अंक लिहिताना मनात बोलायचं की मला या महिन्यात एवढे पैसे मिळाले आहेत, मी खूप खुश आहे, मी खूप जबरदस्त खुश आहे आणि माझी प्रगती होत आहे, मी दिवसेंदिवस खूप खुश आहे, असं तुम्हाला इमॅजिन करत करतच तुम्हाला हे जे नंबर आहे ते लिहायचं आहे. आता 24 नंबर झाल्यावर दुसरा कुठला अंक आहे तर दुसरा नंबर तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. जी आपली ही नस असते ना, महत्त्वाची नस, त्या ठिकाणी 1176, 1176, 1176, 1176नी सुद्धा कमालीचे बदल लोकांना मिळालेले आहेत. आणि हे जर नंबर्स तुम्ही वापरले तर तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही, हे माझं तुम्हाला वचन आहे. आता किती किती दिवस करायचं तर मी तर हे आयुष्यभरासाठी केलेलं आहे. त्याला खर्च काय आहे मला सांगा, फक्त 2 रुपये. 2 रुपयात तर काही मिळत नाही सोडा, 10 रुपयाचा पेन आणि दिवसभरात तो डार्क करायचा. पिरियड असो, सुतक असो, काहीही असो, रोजच्या रोज करायचा आणि रोज ते अंक लिहायचे आणि इमॅजिन करायचं. ज्यांना शक्य आहे त्यांनी डायरी करा, 24 11 76 आणि तुमची इच्छा असं एक पान रोज लिहून काढा. पण खरं लिहिण्याची सुद्धा गरज नाही आहे, नुसत्या डाव्या हातावर तुम्ही हे नंबर लिहिले तरी तुमच्या आयुष्यात बदल होतातच होतात, ही माझी तुम्हाला खात्री आहे, कारण मी अनुभवलेले नंबर आहेत आणि मला त्याचा जबरदस्त अनुभव आला आहे आणि तुम्हालाही यावा ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन एखाद्या व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.